नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ओल्या पावट्याची उसळ कशी बनवायची ते बघणार आहे. उसळ भाजी तुमच्याकडे काय बोलतात त्याला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ती उसळ आज आपण बनवणार आहे. कांद्या खोबऱ्याचं वाटप घालून बनवायचे. सफेद वाल पण असतात, ते सोलून करायचे असतात रात्री भिजत घालून. आणि हे ताजे जे सीझनला येतात हिरवे पावटे, वाल पण बोलतात त्याला किंवा पावटे, त्याची उसळ करायची आहे आज आपण. चला तर मग पावट्याची उसळ बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. ग्रेव्ही बनवायला मी हा एक कांदा घेतला आहे, हे सुकं खोबरं किसून भाजून घेतलं आहे, हे 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि हे 1 इंच आलं घेतलं आहे. ह्याचं आपण वाटण करायचं आहे. कांदा असं लांबटच कापायचा आहे. लसूण सालीसकट घेतली तरी चालेल, पण धुवून घ्यायचे स्वच्छ. तर कांदा आपला कापून घेतलाय, आलं पण थोडं बारीक केलं आहे आणि ह्या लसणीच्या पाकळ्या मोठ्या होत्या त्या सोलून घेतल्यात. हे आता भाजून घेऊया आपण. गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यात कांदा टाकायचा आहे, लसूण आणि आलं पण टाकायचं आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे कांदा. थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं तर कांदा आपला लगेच भाजतो. थोडं 1 चमचा तेल टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर पण टाकते त्यात भाजायला कांद्याबरोबर. कांदा भाजला आहे आपला. आता ह्याच्यात आपण हे भाजलेलं खोबरं टाकूया आणि मिक्स करून घेऊया 2 मिनटं. हे वाटण तुम्ही कशातही वापरू शकता, उसळमध्ये, साध्या भाजीत कुठच्या छोटा छोटा 1 चमचा टाकलात तरी त्याची ग्रेव्ही छान तयार होते. कामावर जाणाऱ्या वगैरे महिलांनी रविवारचं वगैरे एकदाच हे वाटप बनवून ठेवलं, 4-8 दिवस चांगलं राहतं फ्रीजमध्ये. असं बनवून ठेवायचं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा थोडं थोडं मिक्सरला लावून वापरायचं.
झालं आहे आपलं. आता हे वाटून घेऊया आपण. थोडं थंड झाल्यावर मिक्सरमधून वाटून घेऊया. मिक्सरमधून छान वाटून घेतलं आहे मी बारीक. आता भाजी बनवायला घेऊया. ओल्या पावट्यांची उसळ करायला मी हे ओले पावटे घेतलेत सोलून. पाव किलोपेक्षा थोडे जास्त आहेत पावटे. हे 2 टोमॅटो घेतलेत छोट्या साईजचे, एक मोठ्या साईजचा बटाटा आहे. फोडणीसाठी हे लसूण घेतले, 4-5 पाकळ्या आहेत. कढीपत्त्याची 5-6 पाने आहेत. हे लाल तिखट आहे, 1 चमचा घेतला आहे. हळद छोटा चमचा घेतला आहे एक. हा गरम मसाला आहे, 1 चमचा घेतला आहे. मीठ आहे चवीनुसार आणि कोथिंबीर आहे वरून घालायला. आणि हे वाटण आहे आपलं, आता आपण वाटलेलं ते कांदा खोबऱ्याचं, त्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला करायचे उसळ. आता गॅसवर मी हा कुकर ठेवला आहे, कुकरवरतीच करून घेणार आहे मी. 1 चमचा तेल टाकते कुकरमध्ये. 2 शिट्ट्यांमध्ये आरामात आपली भाजी होते. सकाळच्या घाई गडबडीत कुकरला पटकन होते भाजी, नाही तर बाहेर पण तुम्ही शिजवू शकता कढईमध्ये फोडणी घालून. तेल आपलं तापलं आहे चांगलं. लसूण घालूया. लसूण लाल झाली आपली. आता याच्यात आपण टोमॅटो आणि कढीपत्ता एकदम टाकते मी, म्हणजे पाणी आहे ते उडत नाही कढीपत्त्यामधलं. 1 मिनटं झाकण ठेवायचं त्याच्या जागेवर. फोडणीचा आवाज थांबला की झाकण काढायचं आहे. त्यात सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद घालते मी आधी. हे लाल तिखट आहे ते टाकते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. हे गरम मसाला आहे, तुम्हाला किती तिखट पाहिजे. हे सर्व तेलावर थोडं परतून घेऊया. आता हे वाटण केलं आहे ते घालायचं आहे. जेवढी घट्ट ग्रेव्ही पाहिजे तेवढंच वाटण घालायचं आहे, थोडं थोडं. आणि ते पण तेलावर छान परतून घ्यायचं आहे. अजून थोडं लागणार आहे वाटण. वाटण छान परतून घेऊया आपण तेलावर. अशा ताज्या वाटणाची उसळ ही खूप छान लागते. 2 मिनटं छान परतून घेतला आहे मसाला मी. त्याच्यात हे पावटे टाकते 1 वाटी, आणि हा बटाटा आहे कापलेला आपला तो टाकते. वांगं पण तुम्ही टाकू शकता, वांगं टाकून पण ही भाजी छान लागते. काटेरी वांगं असतं ते एक टाकायचं.
छान मिक्स करून घेतलं आहे मी. आता ह्याच्यात हे भांडं धुवून पाणी टाकते. एवढं पाणी आपली भाजी शिजायला बस आहे. थोडंसं पाहिजे तर अजून टाकू शकता अर्धा पेला, पण हे अंगाबरोबर बस झालं एवढं पाणी. 2 शिट्ट्यामध्ये छान शिजेल आपली ही भाजी. आता कुकरचं झाकण लावून घेऊया. आधी हे मीठ टाकते चवीनुसार. कुकरचं झाकण लावले मी. आता 2 शिट्ट्या करून घेणार आहे. अशी पावट्याची रस्सा भाजी आपली तयार आहे. चपातीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी. नक्की करून बघा. कशी लागली मला कमेंटमध्ये नक्की कळवा.